चला, आज तुमच्या संगीताईचं संपलाय गॅस. मग काय, आपली चूल जिंदाबाद आहे की नाही? हा, तर मग आता इकडे चाललाय स्वयंपाक. चपात्या झाल्या तर गॅस संपलाय, तर काय करत. चला, तर इकडं मस्तपैकी असं मेदगं शिजू घातलंय मी मुगाचं. आता देते फोडणी, तुम्हाला दाखवता. लय गरम होतंय हो, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लयच गरम व्हायला लय. आणि हो, मसाल्याचं सांगायचं म्हणजे एक तुम्हाला सांगायची गोष्ट, काही काही काय करतात माहिती आहे का भावना बहिणो, काही लेडीज फुकट घेण्याचा त्रास देतात बघा माणसाला, फुकट घेण्याचा, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे. आणि मग सगळं आपण म्हणलो ना हा आता तर रेडी आहे, तर मग म्हणतात नाही आम्हाला पावशेरच वडा पाहिजे असं म्हणतात. आणि काही काही लेडीजचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आधी आम्हाला पार्सल पाठवा, मग नंतरच आम्ही पैसे देऊ. मग आता तुम्ही सांगा भावना बहिणो, मी काय करू, मला तुमचं उत्तर पाहिजे, तुम्ही सांगा. तर इकडे तेल टाकलंय मी आता, हा बघा लसूण आणि याची पेस्ट टाक. तर काही लेडीजचं काय म्हणणं आहे की बुवा आधी हे पाठवा, काय इकडे आपला घरचा मसाला बघा, काळा मसाला मस्तपैकी, आणि जिरे आणि हे घेतलंय काय मोहरी घेतली. भाजी लय भारी होती बरं का ती, खरी गोष्ट सांगा. मस्त परतून घ्यायचं. आता कढीपत्त्याचं झाड हा बाई इथे दिसलं का, हे कढीपत्त्याचं झाड. आता उठायचा कंटाळा आलाय. तर काही काही आपल्या ताई साहेबांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिला आम्हाला मसाला पाठवून द्या, मग नंतर आम्ही हे करू काय पैसे पाठवू. तर कसं आहे माहिती आहे का भावना बहिणो, तुम्हीच सांगा आता मी काय करू, तुम्ही सांगा. असं नाही होऊ शकत ना, कारण की मला पण इकडे पैसे लागतात ना द्यायला, मला पण पैसे देऊनच आणावं लागतंय ना सगळं. होय भावना बहिणो, खरं आहे का खोटं आहे? मग आता तुम्ही समजा तुम्ही म्हणता <coughs> आम्ही तुम्हाला पैसे देतो आणि तुम्हाला पाठवते, कोण देत आहे नाही देत, म्हणजे कसं आहे हे होत आहे ना. आणि एक ताई साहेब, आता ती बिचारी ताई काय आहे माहीत आहे, गरीब आहे, बिचारी गरीब आहे वाटतंय. तर ती म्हणती मला मसाला पाठवून द्या, मला मसाला पाठवून द्या, पण माझ्याजवळ पैसे नाहीत आता सध्या. तर मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला मी पाठवते म्हणलं. मला तुम्ही ऑर्डरचे पैसे द्या, याचे पैसे तर द्या कुरिअरचे. होय, तर कुरिअरचे पैसे नाहीत माझ्याजवळ.
आता मी पण इकतच आणते होय भावांनो बहिणींनो, मी काय हातची मच्छी का माझ्या घरचं आहे का सांगा बरं तुम्ही? माझ्या घरचं नाही ना होय. मी पण पोटा पाण्यासाठीच करायला लागले का नाही? काय का होय ना, दोन पैसे भेटते. किती पैसे भेटायत मला? 1 किलोच्या मागं 50 रुपये भेटायत, वड्याच्या मागं 50 रुपये भेटायला लागलेत. तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो, काय करायचं बरं एक लेडीजनं? आता त्या ताई साहेबाचं म्हणणं आहे की ताई मी मुंबईला असते आणि मला मसाला पाठवून दे, मी पैसे नाही देऊ शकत. तर मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही कुरिअरचे पैसे द्या. जास्त नाही बाय माझ्याकडून, पण मी अर्धा अर्धा किलो देईन, अर्धा किलो सांडगे देते आणि अर्धा किलो मसाला देते. मग 1 किलोचं तुम्ही 100 रुपये द्या, मुंबईचं 100 रुपये आहे 1 किलोचं. तर ते पण नाही म्हणतात, ते म्हणतात माझ्याकडे नाही. असं लोक येड्यात गिनती काढतात. पहा भावांनो बहिणींनो, आहे का? तर बघू शकता आपली मस्तपैकी अशी भाजी झालेली आहे. तरी पहा कशी आली आहे का? हा एकच नंबर. इकडं आहे तर हा बघा कारले करायचे आज मसाल्यामधले कारले, ते पण दाखवते तुम्हाला. तर भावांनो बहिणींनो सांगा तुम्ही जे आहे का, आणि जे तयार आहे का तर ते घेत नाहीत. काय म्हणतात माहिती आहे का? आता इथं हे होतं काय सांडगे आणि शेवाळ्या कुरड्या नव्हते, मग कुरड्या आल्या तर काय म्हणतात आता, आता म्हणतात आम्हाला लोणचं पाहिजे. आता तुम्ही सांगा काय करायचं भावांनो बहिणींनो. आता त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं का, त्या दिवशी 2-3 ताई साहेब आले ते त्यांनी नेलं. आता सध्या मी फक्त आणि फक्त मसाला आणि सांडगेच विकणार आहे, दुसऱ्या लफड्यात पडणार नाही आहे. कारण की हे कर ते कर, म्हणजे कसं तब्येत खराब होती माणसाची, तब्येत खराब होती आणि उगं काय उगं हे करा आणि ते करा आणि हे नुसतं हे करते, तर माणसाला परेशान करते. आणि फोन तर इतकं करते, अरे बाप रे, 5-5 मिनिटाला फोन आहे, 5-5 मिनिटाला फोन आहे, काय सांगू तुम्हाला. तर बघू शकता भावांनो बहिणींनो, झालं आहे आपलं मस्तपैकी मेदगं तयार. सादळं मटण आहे याच्यामध्ये, साधं मेदगं आहे आपलं, सादळं सादळं म्हणजे मुगाचं सादळं. हां, तर काही ताई साहेबांना मला हे सांगायचं आहे ह्या व्हिडिओद्वारा की हे बघा, तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असली तर नक्की नक्की मला याच्यावर कॉल करा, म्हणजे मेसेज टाका व्हॉट्सअपवर. आणि हो पाहिजेच असन तरच हे करा, नाही तर फुकट घेण्या देण्याचं. मी तुम्हाला लाईक करते, मी तुम्हाला फॉलो करते, ठीक आहे बाबा. पण आता प्रत्येक लेडीजला जर भावना बहीण एक विचार करा, प्रत्येक लेडीजला मग जर मी 20 मिनटं दिला, आता लेडीजचं कसं असतंय, एकदा बोलायला एकदा एकदा म्हणजे फोन जर केला तर 20-20 मिनटं बोलतातच बोलतात, आहे की नाही? खरं खोटं आहे? तर मग ते घेणार नाहीत काही, पण फक्त आणि फक्त असं करते तसं करते, तुम्ही कुठं असताय, तुम्हाला लेकरं बाळ किती आहे, तर तुम्ही काम काय करताय, तुम्ही कुठं राहताय, तुम्ही जेवण काय करताय, तुम्ही सकाळी सकाळी काय करताय, तुम्ही रात्री झोपले, अरे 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 एवढं म्हणजे एवढं डोकं लावा लागतंय भावना बहिण, तुम्हाला काय सांगू तर लयच. तर काही म्हणजे लेडीज आहे, लेडीजला मला एवढं सांगायचं की हे बघा तायांनो, कसं आहे माहिती आहे का, एखाद्या गरीबाची ते चेष्टा नका करू बळच की हा हे घ्यायचं ते घ्यायचं आणि नंतर मग काय सगळं तयार झाले मग काय करतात भावना बहिणो, एक दोन लेडीजनं माझ्यासोबत असं केलंय, सगळं झालं ना पॅकिंग केलं ना की मग काय म्हणतात, तर नाही आम्हाला पावशेरच वडा द्या असं म्हणतात. आता तुम्ही सांगा काय करायचं. तर प्लीज असं करू नका आणि पाहिजे असेल तरच मला मेसेज करा, विनाकारण त्रास देऊ नका. कारण की ना माझ्या मागं खूप ताण राहतो, लय काम करावं लागतं दिवसभर, हे कर ते कर, त्याच्यामुळं. आणि हो पाहिजे असेल तर लगेच पैसे मारा, आधी विचारा मला व्हॉट्सअपवर मेसेज टाकून की ताई काय भाव आहे काय नाही, जर पटलं तुम्हाला तर ऑर्डर टाका, तुमचा पत्ता टाका, मराठीमध्ये टाका. काही काही लेडीज बिचाऱ्या त्यांना पिन पण नसतंय माहिती आहे, म्हणजे पिन नंबर काय असतोय असं तसं, तर पिन नंबर टाका तुमच्या घरच्यांना, तुमच्या मिस्टरांना विचारून किंवा घरचे जे कोणी आहे ते. आणि नंतर पैसे सेंड करा, त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि नंतर एक तुमच्याकडे ठेवा आणि एक मला पाठवा बरं का, तेव्हा मी तुम्हाला तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचीन. मी म्हणजे कसं आहे, तुम्ही नंतर पाठवता आणि जेव्हा पाठवता आणि तेव्हा मग मी तुम्हाला पाठवीन असं तसं होऊ शकत नाही बरं का. पहिलं तुम्ही पैसे पाठवा मला, मी तुम्हाला तुमची ऑर्डर पाठवून देईन. खरं आहे का खोटं आहे भावना बहिणो? आणि ज्याला घ्यायचं आहे ना ते कत्ताय पण म्हणजे असे हे नाहीत करीत, घिसघिस नाही करत. ज्यांना नाही घ्यायचं का ते फुकट टाईम वेस्ट करतात. तर बऱ्याचशा लेडीना आता त्या दिवशी म्हणजे पहिलं 2 किलो आपला ढाब्याला गेला मसाला, नंतर मग आपला 2 किलो, 2 किलो म्हणजे 4 किलो केला होता ना मी नंतर, तर तो पण गेला. मी नाही का म्हणले पुण्याच्या 2-3 ताई साहेब आलते, वडा ते वडा पण नेला त्याने, असा म्हणजे हेच नेला त्याने, म्हणजे असं थोडं थोडं म्हणजे असं हे करून नाही नेला. घरी येऊन सांगितलं ते म्हणले आम्ही खास आलोत म्हणे भेटायला जात म्हणे, म्हणजे भेटायला म्हणजे त्यांचं माहेर आहे इकडं औरंगाबादला, ते म्हणले आम्ही तिकडे आलतो. मग म्हणलं चला आता संगीताई मसाला हे विकतात, तर त्याच्यामुळं ठोकच घेऊन गेला 2 किलो मसाला, 2 किलो सांडगे आणि लोणचं टाकला होता मी, नेमकं लोणचं टाकलं होतं तुम्हाला तर दाखवलेलं आहे मी, माठामध्ये लोणचं टाकलेला होता, तर ते पण त्या 100 कैरीचं टाकला होता मी, ते दोघी जणी ना नेला बघा 2-2 किलो, 1 किलो आहे माझ्याकडं आता सध्या. टाका मग ऑर्डर आणि फुकट परेशान करू नका बरं का. तर love you, bye, take care. द्या असा सपोर्ट राहू द्या. होय भावांनो बहिणींनो, खरे खोटं.